आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त रेखा सोनकवडे यांचा वागदरी ग्रामस्थांकडून सत्कार. वागदरी जिल्हा परिषद मराठी मुलांच्या या शाळेच्या मुख्याध्यापिका रेखाताई सोनकवडे यांना लायन्स क्लब ऑफ अक्कलकोट यांच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आल्याने राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका उपाध्यक्ष पिंटू गावडे यांनी त्यांचा शाल, श्रीफळ आणि मानाचा फेटा बांधून सत्कार केला. या प्रसंगी कुनाळे फड, बाबासाहेब बनसोडे, मनीषा कुनाळे, कविता फड, तोलान बागवान, बाबासाहेब बनसोडे, मुख्याध्यापक महादेव सोनकवडे, महाळिंगराया सरसंबी, श्रीशैल बंदीछोडे, गुंडाराज नदाफ, संजय चौगुले, म्हाळप्पा बंडगर यांच्यासह अन्य उपस्थित होते.